तर नमस्कार मंडळी.
दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र असावा तर कवी कलश सारखा, जो संभाजी महाराजांच्या सोबत कायम मरेपर्यंत होता. म्हणजे आता माझे पण मित्र आहेत गावात, असे म्हणजे भरपूर आहेत मित्र. म्हणजे त्यांना कधी मी कॉल करत नाही, काय नाही असं म्हणजे. पण त्यांनी पण समजून जा की असं कॉल करत नाही म्हणजे मी काय अशी म्हणजे मित्र हे कराय नाही.
वाट चुकणार नाही जीवनभर वाट चुकणार नाही जीवनभर
मित्र कायम आहेत माझं. आणि आपलं काहीतरी आता चालू आहे आयुष्यात काहीतरी करायला. म्हणजे मित्रासनी विसरलो असं नाही, की आपलं आता हे काहीतरी जबाबदारी पडल्यात, अं, कामासाठी बाहेर जायला लागते, म्हणून जास्त बोलणं होत नाही.
एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
पण अं, मित्र कायम आहेत. अं, आणि आपण असं जातोय गावातनं पण पुढ्यातनं कधीतरी गाडीवरून गडबडीत असतो ना, त्यावेळी पण मित्रांनी वाटते की बाबा हा गेला बाई सांगायला. तसं काय नाही, शाना बिना काय होईत नाही मी. मी जसा पहिल्यापासून आहे तसाच आहे. आणि माझे जे मित्र आहेत त्यांना माहिती आहे की मी कसा आहे ते.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी.
आणि माझ्यात काय बदल बदल काय व्हाय नाही. मित्रांसाठी एवढं सांगायचं की बाबा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखं असतात.
मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.